Hello guys, good morning, welcome to my vlog. तर मंडळी, आज मी जाते सासरी आणि आता माझी अंघोळ झाली आणि आता मी करते तयारी सासरी जाण्यासाठी. मस्त थोडा मेकअप शेकअप करून घेते, नाही तर तिकडचे लोक मला ओळखणार नाही आमचीच तृप्ती का, कारण त्यांना मेकअपमध्येच पाहायची सवय मला. जा त्रिशू,
कोणता ड्रेस आहे?
मी तुला घालून देईल कपडे, तू आधी आंघोळ तर कर.
तो मोठा ड्रेस आहे का?
तो परवा ऑनलाईन मागवला ना तो तो नी फ्रॉक नाही घालायचा, शर्ट पॅन्ट.
मग
प्रवासात हलके कपडे घालायचे, सांभाळता येईल असे. दीदी, मग तू आम्हाला मिस करशील का?
आजी आजी
होय, मग तू आम्हाला मिस करशील का?
मग ऑब्विसली किती घर शांत असेल.
अशी बी तू रूम मध्येच राहायची,
हम्म.
अशी बी तू रूम सोडायची आणि रूम मध्येच राहायची.
अगं पण तरी फरक पडतो थोडं. तुम्ही पण रूम मध्ये यायचे तेव्हा मला हिच्यामुळे रूम सोडता येत नाही ना का मग. आमची बाई एक तर गाढ झोपत नाही. मला तर भरपूर वाटायचं तुम्ही अशा बाहेर सगळे एकत्र गप्पा मारत बसायचे तर जावं बाहेर. काल रात्रीच पण नाही तर नाही झाडू दिला तिने, किती वेळ झोका दिला, मला झोप लागते तोपर्यंत.
तू आलीच नाही ना काल रात्री गप्पा मारायला?
नाही ना गं. कोकी दोन वेळा येऊन गेली, दीदी येते का जाऊ देते का जाऊ, म्हटलं येते येते.
ती काय फोनमध्येच अशी बी राहते. काल काय गप्पा नाही मारल्या.
नाही निघून गेले होते का?
नाही, फोनमध्येच पाहत होती, नंतर निघून गेली. माझा ब्लॉग एडिट राहून गेला. आता लिपस्टिक लावली की झाला माझा मेकअप. एवढाच मेकअप करते मी. माझी आता आंघोळ झाली आणि मी आता कानासाठी पेज बनवते. मम्मी गेली पोरांची आंघोळ घालायला. आणि हा आळशी, मी आठ वाजेपासून सांगते उठ उठ आवर, तुलाच जास्त टाइम लागतो, या मुलीपेक्षा जास्त टाइम लागतो तयार व्हायला. एक तास ब्रशच करेल, एक तास बाथरूमला जाऊन बसेल, मग कुठं आंघोळीचा विचार करेल. आता पटकन मुलांची आंघोळ झाली का आंघोळ करायची आणि डायरेक्ट कपडे घालायचे. माझ्या पोरं पाय आता पाच मिनिटात असे मम्मी रगडून रगडून बाहेर काढेल त्यांना. आणि याच्यापेक्षा पानचट तर माझी दीदी मोठी. हळूहळूच कामं चालता एकदम.
तू बंद कर ना एक मिनिट.
कानासाठी पेज बनवली.
गोंडुली गोंडुली गोंडुली
आमच्या पोरांचा फोटोशूट चालू आहे, त्यांना मी मॅचिंग कपडे घेतले होते तिघांना.
यायचं तुला.
ये हा उचल ग, जाऊ दे, बस झालं.
कानू मारायचं नाही बेटा, मोठी दीदी ती. सॉरी कर, सॉरी कर तिला, सॉरी कर, कर सॉरी कर. तिचेच कान पकडून नाही सॉरी म्हणावं लागत, ते सॉरी असं म्हणतो तो तिचे गाला धरून. अरे स्वतःच्या काना पकडायचे असतात सॉरी म्हणायला. हे बघ असं काना, काना इकडं बघ, ऐ हे बघ असं सॉरी म्हणतं, सॉरी. तिचे कशाला पकडतोय तू? असे असे हे बघ स्वतःचा कान पकड, सॉरी.
बाप्पा.
तर गाईज मम्मीने नाश्त्याला बनवले पोहे.
ताटी वाटलं ते.
गेली कडे सरकून बाहेर.
पळत आलं ग माझ्याकडे. धर ग ताई.
दोघं गुन्ह्यांनी तो बिद्दा ना मारू राहिला तुला.
हा, तू पण बस. तुला देऊ का वेगळं देऊ का?
हा. जीवे.
चला गाईज आम्ही चाललो आमच्या घरी. बाय कानू, बाय कर, बाय.
मग नुसता कडू वास
चला चला बूट चाललो आम्ही. याची याला तेवढी गर्दी होऊन जाते ना जायची, थांबायलाच नाही म्हणतो.
लागते तेवढीच लागते. Bye.
Mummy bye. So guys finally आम्ही निघालोय. पप्पांची प्लेलिस्ट. हा भाऊ बाय. स्वामी रडू नको.
बाय.
पाहून घेऊ का एकदा डिक्की?
काय कश
नाही लागेल. बाय. बाय.
काय काना वळवळ नुसती, शांत नाही बसतायत तुला.
कान्हा आणि त्रिशू कळवण येईपर्यंत झोपले होते, अजिबात ऐकत नव्हते. झोपायला जबरदस्ती झोपवलं आणि घरी येताच आगाऊपणा चालू झाला आमच्या कानाचा.
Tata. Tata.
Tata.
Tata.
चल ते कसे खेळतायत, तुला नाही खेळायला सांगत.
Tata.
चल ना मग, चल ना, चल. अरे अरे हो चल. घे रे आमच्या कानूला पण घे रे खेळायला.
हात पकड माझा, पकड माझा.
अरे तो खेळायला बोलवतोय तुला, तू झोपत नाही मग खेळ हळू.
हा, वन, टू.
इतका आगाऊपणा करता हे पोरं तिघं चौघं एकसाथ पळत होते. कान्हा जो पडला तर त्याचा दातच होटात घुसला आणि इतकं डेंजर लागून गेलं ना त्याला. जबरदस्तीने शेवटी त्याला थोडा वेळ झोपी लावला, ऐकतच नव्हता, खूप जास्त रडायला लागला होता तो.
अच्छा होते तुला.
अथांग आता उलटा पडला असता बरं का तू,
असं खेळता खेळता होऊन जातं मग इकडे.
तोंड टोकलं असतं त्याने.
काय नाही, काय नाही. हे घराचा रस्ता बनवला. हे बघ दादू, हे बघ.
बिचारी राधा नुकतीच झोपली होती, पण आमच्या कानाला काही सण झालं नाही. शू शू करून तिला उठूनच दिलं पठ्ठ्याने. मग शेवटी मांडीवर बसवलं त्याला. राधा खूप जास्त आवडते, पण राधा काय माहिती त्याला खूप जास्त घाबरते. तो जवळ आला की डायरेक्ट आमच्याकडे झेप घेते ती. आज ताईसाठी मस्त चिकनचा बेत आहे. ताईला मटण काय आवडत नाही, मग मस्त चुलीवर चिकन बनवलं. बाहेर मस्त पावसाचं वातावरण होतं. मी काय चिकन बनवलं नव्हतं, पण उगाच फॉर्म करण्यासाठी मस्त चुलीजवळ येऊन बसली आणि क्लिप घेऊन टाकली एक.
हा हा चल, कुठे चल?
चावी घे.
तिकडं काय तिकडं भूर जायचंय का तुला?
चावी इकडे घेऊन जातो.
आमच्या ताई उद्या निघून जातील, घर सुनू सुनू होऊन जाईल.
पण
आमच्या मम्मी बाईला करमणार नाही.
मला मग गडावर गेले तरी असं वाटतं का कधी.
राधा गोडच आहे असे, तिला एकदम घेऊ घेऊ जीव करतो, झोपती तरी करमत नाही.
हॅलो गाईस, आज तुम्हाला दाखवते मी
त्यात आता मी गुलाब लावून दिला ते घरी पोहोचूस तर माझा जीव.
हा ना, आमचा तर जीव लागणार नाही त्या घरी पोहोच. खरंच ना, किती त्रास होतो काय होतो. अथांग बसलाय का तो? आणि त्यात आमच्या बोख्याने आज घेतला होट फोडून बिचारा. का ना इकडे होट दाखव तुझ्या.
उष्ट पाणी पिऊ नका एकामेकांचं,
ग कसं लागून गेलं ग माझ्या भाऊला. नको त्याची बॉटल आहे ती.
उष्ट पाणी पिऊ नका एकामेकांचं. ही माझी हुंडी आहे, हुंडी.
लय खराब आहे ती.
कानू मैत्रीण आहे दिली
काय सांगू राणी तुला, काय सुटवलं
दे मला.
नको रे.
मारतो का मारतो.
हा बंड न न तुलने तुलने बेटा, तुलने तुलने.
कोणी कोणी
पी दे पी दे हा पी दे मला.
तो मारायला आला ना, तिला वाटलं मलाच मारतोय का, रडायलाच लागली पोर.
Sorry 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 sorry.
तर अशी मी आली आणि दिवस कसा गेला काही समजलंच नाही. आपल्या माणसांमध्ये खरंच आनंद असतो आणि टाईमसुद्धा कळून येत नाही की कुठं दिवस सुरू झाला आणि कुठं संपला. मस्त जेवणं झाले, त्यानंतर गप्पा गोष्टी, बराच वेळ टाइमपास झाला. चला तर मंडळी, आजसाठी एवढंच. ब्लॉग आवडला असेल तर ब्लॉगला लाईक करा. असेच ब्लॉग बघत राहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.